पनवेल महापालिका निवडणुकीमध्ये भाजपनं स्वबळावर लढायची तयारी आता सुरू केलेली आहे. पनवेलचे भाजपचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी तसे संकेत दिलेत. महापालिका निवडणुकीसाठी आजपासून उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होते, पण अद्यापही शिवसेनेकडून युतीचा प्रस्ताव आला नाही. त्यामुळे शिवसेना कुठलीच भूमिका घेत नसल्यानं सध्या तरी भाजपनं स्वबळावरच लढायची तयारी सुरू केल्याचं चित्र पनवेलमध्ये आहे. पनवेलमध्ये यंदा महापालिका स्थापन झाल्यापासून पहिल्यांदाच नगरपालिका महानगरपालिका निवडणूक होते. पण पनवेलमध्ये तसं चित्र आहे असं नाही युतीचं, ते मालेगावमध्ये सुद्धा तसंच आहे. भाजप सेनेची युती न होईल अशी शक्यता जास्त आहे. युतीची शक्यता नसल्यानं मालेगावात भाजपनं इथंही स्वबळाची लढाई तयारी जी आहे ती सुरू केलेली आहे. स्थानिक पदाधिकाऱ्यांना तसे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहेत. मालेगाव महापालिकेसाठी आजपासून नामांकन अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली. उद्या भाजपच्या कोर टीमची एक बैठक आहे, त्यात स्वबळाबाबत अधिकृत निर्णय होण्याची शक्यता आहे. मालेगावात महापालिकेच्या चौऱ्याऐंशी जागांपैकी पश्चिम पट्ट्यातल्या वीस जागा या हिंदू बहुल आहेत, त्यामुळे युती झाली नाही तरी या ठिकाणी भाजप विरुद्ध शिवसेना अशीच लढत रंगेल. शिवसेनेचे मंत्री दादा भुसे यांची प्रतिष्ठा मालेगावात महापालिकेच्या निमित्तानं पणाला लागणार आहे.